बनवायचे अक्का?
शिंगोळी.
शेंगुळी, शेंगुळ्या.
आम्ही करायचो आमच्या राज्यात.
हां.
आम्ही असलंच करायचो, असं करायचं.
हां, काय काय घेतलंय सांग.
हिरवी मिरची.
आता काय काय दाखव, काय घेतलंय?
डाळीचं पीठ, हे गव्हाचं पीठ, ही ज्वारीचं पीठ आणि ती ही मिरची बारीक, कोथमीर, जिरी, ओवा, ही आलं, लसूण, मीठ, मिरच्या ही बारीक करायचं आणि त्यात मिक्स करायचं.
हम्म. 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 आलं लसूण पेस्ट. आणि मिरची. हां. छान लागतं का?
मला खाऊन बघा की करून बघा.
काय म्हणते त्याला?
शिंगोळी.
शेंगुळी. करा मग चालू आता, चला. आता काय वाटायचं?
मी मिरची घालायचं त्यात, जिरी ओवा घालायचा.
मिरची हां. आता वाटणामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा आणि कोथिंबीर. आता हे मस्त आपण बारीक करून घ्यायचं ना.
आता
मस्त मिरची बारीक करून घेतली आहे.
चाळून घेतली, त्यात हळद टाकायची,
हं.
मिरची टाकायची, मिसळायचं आता.
आता हे मिक्स करायचं ना.
हां,
आलं लसूण पेस्ट. जुनं
असं मिसकायचं, कालवायचं, बारीक करायचं.
एकजीव करायचं सगळ्याचं ना.
म्हणजे ती चटणी मीठ पवासतं ना सगळ्यांना.
हां हां. काय कायला माहीत नसेल हे शेंगोळे म्हणजे काय असतं ते.
काय माहिती तर आताच्या पिढीला,
हां.
पण ही चांगलं असतं खायला.
आणि पोस्ट.
कटाळा आला हे झाला की करून खायचं, खाऊ वाटलं की
हं. हं.
करून खाल्ल्यावर चव येते, भाकर खावं वाटते.
हं. पाणी करून मळायचं ना आता हे.
आता ही बरसन खोकला आला म्हणजे चवीला खावं लागतं.
काय शेंगोळ्या होय?
बरसान ही आलं म्हणजे चविष्ट लागतं.
हां.
आणि मग पुन्हा हुलग्याचं तर आता हुलगं नाही तर, नाही तर हुलग्याचं माटगं गरम गरम खायचं, घाम आला की दुखणं राहायचं.
हां. हां.
आता हुलगं नाही तर बघाय होय.
आता पेरतच नाहीत.
मग हुलगं हाय तर पण आता जाते कुठं राहिले आता दळाया, जात्यावर दळायचं, हुलगं भाजायचं आणि मग त्याचं करायचं.
हं, हं. हां. हं. बाहेर लागतं.
पिठलं पिठलं केल्यावर आणि वायरायचं आणि ते खायचं वरपून गुळ घालून घालून.
हां.
इलायची सूट घालायची, वरपायचं.
पहिलं तसलंच होता तुमच्यात, आताच्यांना काय माहिती होय? केलं तर माहीत होतं.
केलं तर माहीत होतं आता.
जुन्या पिढीचं असं काहीतरी आपलं शिकवून हे ध्यानात राहतं, मग कळतं.
आता ध्यानात राहते कुणाच्या तर.
मग तुमच्यासारख्या आज्या आहेत की तवर त्यांच्याकडून शिकून घ्यायचं.
हा, तेवढं आहे.
आणि मग काय, आम्हाला कोण शिकवणार? पण तुमचीच पिढी शिकवते ना, इथनं तुमच्या पिढीकडून सगळं शिकून घ्यायचं. आता रानात कोण जायचं कावा कोणी आहे का नाही? मस्त घट्ट गोळा मळला.
कसला गाळून गोळा मळलाय.
स्पेशल शेंगोळे आजीच्या हातचे, बघा बघा, करून पण खावा होय.
हा, ह्या का आता वळायची.
मस्त.
आता ही गॅस पेटून घे, वर कढई मांडू.
हां, आता तेल टाकून घ्यायचं ना. आता मस्त ह्या मळून घेतलं शेंगोळ्याचं पीठ.
ही काय बघ की.
मस्त केलं आता.
मळून घेतलंय.
आता फोडणी करायची, तेल टाकून घेतलंय.
फोडणी करायची ही तेलात.
आता ठेचा टाकून घ्यायचा आहे, मिरची, लसूण, जिरेचा. हां, ठेचा आता हे फोडणीसाठी. कोथिंबीर टाकून घ्यायची.
पावडर कोथिंबीर, मिरची पावडर.
मिरची पावडर. हे मस्त हलवून घ्यायचं ना.
लाल होऊन द्यायचं आणि आदान
असं मस्त परतून घ्यायचं आहे का नाही? पाणी ओतून घे. आता असं पाणी टाकून घ्यायचं.
आता पाणी उकळून ही वळायचं.
फोडणीत आता मस्त. आता ह्याला उकळी आणून द्यायची ना. हां, आता काय चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
हां.
आता मस्त इथं कडक फोडणी झाली. आता शेंगोळ्या कशा करायच्या ते बघू आता आपण, आहे का नाही?
हे काय अशा करायचे.
आता असं मळून घ्यायच्या का अशा?
वळायचं.
बघा आता अक्काच्या हातच्या मस्त अशा शेंगोळ्या. लांब व्हायचं का असं?
करून घ्यायचं.
अशी शेंगोळी बनवून घ्यायची चकलीसारखं असं आहे का ना?
चकलीसारखं.
हां, असं बारीक करायचं आणि असं करून घ्यायचं शेंगोळ्या. किती हाताची चव लागते ह्याला.
गोड लागते केल्या उकडल्या.
बघा आता असं. आता मस्त उकळी फुटत आली. पहिलं असं आजीने बनवलंय म्हणून हात किती वळतोय पटापटा. असं बनवलंय बघा.
हां.
असे सरळच उकडायच्या. चांगले असतात ते.
फक्त आपला आकार द्यायचा ना. मस्त वाटतंय. बघा किती पिवळं झरत मस्त असं झालंय हं. एवढं खाल्लं की पोट बरंच भरते हा.
हा. पिठाची होत्यात आणि हुरड्याची होत्यात.
हा. हां.
कशाची बी होत्यात केल्यावर. खायचं म्हणल्यावर कशाची करतं माणूस, पण नाद लागतो. कराय आलं पाहिजे.
मग काय?
नादानी केल्या होत्यात. जवारीच्या रानात गेल्या हुरडा करायचा, खायचा आणि मग वाळवल्यावर त्याची शिंगोळी करायची.
मग बाहेर लागतात हं?
हा, आता हुरडा बी नाही, बाया करीत बी नाहीत.
हुरडाच काय काय आणला माहीत नाही अजून अक्काला.
नाही नाही नाही,
इथल्या इथनं पुढं पिढीला तर माहीतच नाही हुरडा म्हणजे काय असतंय.
काहीच नाही माहिती.
पहिले रानात अशा गोळा करायच्या ना, तसलं ही काय म्हणतात त्याला, गवऱ्या गोळ्या करायच्या.
गवळ
मग असं त्याला असा
कर भाजायची, खायची.
ज्वारीची.
हा.
हा, हुरड्याला ना मस्त कवळी. रानात हुरडा बाहेर लागतो. हे तर आता पैसे देऊन खायला जावं लागतो हुरडा पार्टी शहरात.
आता कोण करत, आता कोण करतंय आणि कोण खातंय.
शेती नसल्यावर काय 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 आणलं नसल्या, ज्यांना शेती ते आहे सगळं माहिती. मस्त इथं शेंगोळ्या जातात आपल्या.
हुरडा खायला बोलवायची पाहुण्या रावळ्याला, शेजाऱ्याला, या हुरडा खाया.
हा.
मग खोबऱ्याची चटणी करायची, शेंगा न्यायच्या भुईमुगाच्या, मग त्याच्याबरोबर खायच्या.
हां. हां.
खोबऱ्याची चटणी करायची, शेंगदाण्याची चटणी करायची, मग त्या हुरड्यावर खायची.
सगळ्यांनी मिळून मिसळून खायच्या.
हा, मग ते हुरडा खायचा गप्पा मारीत मारीत.
किती मजा येते. मग काय, पहिल्यासारखा दिवस नाही दादा, आहे का नाही का?
ए माणसं आता का कुठं गेलता?
सारं बुडालं.
गेलतो हुरडा खायला.
हा.
पाहुण्याला निरोप द्यायचा, लेकी जावायला, या हुरडा खाया, आणि ती यायची.
हां. हौसने.
बोलवलंय म्हणायची हुरडा खाया.
आता टाईम नाही.
आता त्यांनाच कळना कसं लेकन जावाय तीच खायना तर.
फास्ट दुनिया झाली एकदम एक्सप्रेस सारखी.
आवड अशी सवड होती होय का? आवड नसल्यावर काय?
सवड बी नाही ना आवड.
बघा आता आकाने मस्त ते शेंगोळ्या करून घेतल्या तर.
बघा आता या उकडाय टाकायच्या.
अशा का?
हा, उकडून घ्यायच्या. उंच वापरले की काढायच्या.
मस्त झाल्यात आता ना? बघा आमच्या अक्काच्या हातच्या मस्त अशा शेंगोळ्या झणझणीत त्या टाकल्यात, आता थोड्या उकडून द्यायच्या आहेत मस्त आता.
ते येड्यावर झाल्यात, खाऊन बघा, करून बघा आणि सांगा मला कशा झाल्यात ती बघा. हे का सुटसुटीत. हे का?
गरमागरम खाऊन बघा.
हा, खाऊन बघा आणि सांगा कसं झालं ती बघा, कशा काय झाल्यात.
करून पण. मस्त झाल्यात एकदम शेंगोळ्या.
काय?
मस्त झाल्यात बघा शेंगोळ्या.
हे काय?
बघा आजीबाच्या मस्त शेंगोळ्या.
बघा शेंगोळ्या कशा काय झाल्या, ठेवा का? ठेवा का?
हां.
Bye bye.
कशा वाटल्या सांगा कमेंट करून.
कशा वाटल्या तुम्हाला सांगा मला आणि करायचं सांगा काय काय.
मी तुम्हाला करून दाखवते. हां.
हा, हे का.